राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाच्याच मध्ये असताना मुख्यमंत्री Devendra fadanvis साहेबांची एक मुलाखत झाली आणि या मुलाखतीमध्ये असे बरेच किस्से समोर आले, कारण बऱ्याच दिवसापासून त्यांनी मुलाखत दिली नव्हती आणि ती मुलाखत होणं फार अतिशय महत्त्वाची गोष्ट होती, कारण त्या मुलाखतीमध्ये ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार होती आणि ते अपेक्षितप्रमाणे दिलेले आहेत त्यांनी, असं त्यांना वाटते. काय उत्तरं दिलेले आहेत आणि संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणामध्ये सध्या काय चालू आहे, बीडचं सॉरी आपल्या नागपूरचं प्रकरण, औरंगजेबाचं प्रकरण काय झालं, त्या थडग्याचं काय झालं, कबरीचं काय झालं, बरेच प्रश्न आहेत जे पाठीमागे पडलेले आहेत आणि आता सध्या राज्य कुठल्या दिशेने चालू आहे या सगळ्या गो मुद्द्यावरती आपण बोलणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, नऊ तारखेला संतोष अण्णांची हत्या झाली, त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी नुकताच मला वाटते म मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आणि शपथ घेतल्यानंतर त्यांनी अपेक्षितप्रमाणे कारवाई करायला पाहिजे होती किंवा त्यांनी जर त्या पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये अशी काहीतरी कारवाई करायला पाहिजे होती की, की त्यांचा पुढचा कारवाई करण्याचा फोकस, उद्देश हा पाच वर्षासाठी काय असेल याची त्यांनी प्रचिती करून राज्याला द्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी असं काही केलं नाही असं एकंदरीत त्यांच्या पूर्ण वागण्यावरून आपल्याला दिसतं. त्याची कारणं अशी की ज्या वेळेला संतोष अण्णासारखी अत्यंत वाईट घटना ह्या राज्यामध्ये घडली, म्हणजे त्यांची हत्या करण्यात आली, इतक्या निर्घृण आणि क्रूरपणे हत्या करण्यात आली, ते संतोष अण्णा देशमुख भाजपचे बूथ प्रमुख होते आणि अशी अपेक्षा होती की एक राज्यातला माणूस म्हणून ठीक आहे जाऊ द्या, परंतु भाजपचा बूथ प्रमुख आहे या नात्याने तरी फडणवीस साहेब आरोपींवरती क म्हणजे कडक कारवाई करतील. कडक कारवाई ते फक्त बोलण्यापुरते. लाज आणि वाईट एका गोष्टीत वाटते की या सगळ्या प्रकरणामध्ये अजूनही कृष्णा आंधळे हा सापडलेला नाही आहे ना. पोलिसांनी आत्तापर्यंत तो का सापडला नाही, तो कुठे गेला आहे, काय आहे, त्याच्या अजूनपर्यंत तो जिवंत आहे, मेला आहे का काय, काहीच माहीत नाही आणि ही माहिती दिली देखील नाही. हे सगळं असताना ज्यांच्यावरती प्रचंड आरोप झाले, म्हणजे खंडणीचा गुन्हा ज्याच्यावरती दाखल आहे तो walmik karad. तुम्हाला सांगू, संतोष अण्णांच्या घरातली लोकं खरं सांगतो, खरंच मनापासून सांगतो, अतिशय सामान्य लोक आहेत आणि इतके स म्हणजे सहनशीलता त्यांच्याकडे आहे ना, राज्यातल्या कुठल्या व्यक्तीकडे एवढी सहनशील शक्ती असेल असं मला अजिबात नाही वाटत. म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे की ज्यांच्या घरामधला इतका जवळचा प्रिय माणूस गेला आहे त्याच्यानंतर देखील धनंजय देशमुखांची भाषा अजूनपर्यंत बदललेली नाही आहे. ते अत्यंत नम्रपणे साध्या आणि सभ्य भाषेत बोलत आहेत. खरं तर या गोष्टींचा सरकार गैरफायदा उचलते. मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो का होत, santosh deshmukh, धनंजय देशमुख जे आहेत ह्यांनी अजूनपर्यंत आपली भाषा वाढवली नाही ना आवाज वाढवला आहे. त्यांना अजूनपर्यंत जर त्यांचा असंच अपेक्षा आहे की त्यांना सरकार हे मिळेल, न्याय देईल असेच वाटतं त्यांना. परंतु एक गोष्ट मात्र नक्की तुम्हाला सांगावीशी वाटते की साधी सिंपल गोष्ट आहे, जसं वैभवी देशमुखने देखील सांगितलं की खंडणी मागितली आणि खंडणी घेण्यामध्ये माझे वडील आले, स santosh deshmukh आले म्हणून माझ्या वडिलांची हत्या केली. परंतु साधी सिंपल गोष्ट आहे, ती खंडणी मागितली किंवा त्या अगोदर जी खंडणी मिळाली होती ती पैसा गेला कोणाकडे ह्याचं फक्त पोलिसांनी आम्हाला सांगावं की त्याच्या आधी जी खंडणीची अमाऊंट भेटलेली ती पैसे गेले कोणाकडे.
याचा अर्थ ती खंडणी वाल्मिक कराडनी मागितली फोन करून. walmik कराडनं तो मागितलेला पैसा मिळालेला काही पैसे अर्धे प अर्धे पैसे भेटलेले, उर्वरित पैसे मागण्यासाठी सुदर्शन घुले त्या ठिकाणी गेलेला, बरोबर आहे. मग ते अर्धे पैसे जे मिळाले होते ते पैसे गेले कोणाकडे याचा अजूनपर्यंत तपास लागलेला नाही आणि पोलिसांनी अजूनपर्यंत ही गोष्ट स्पष्ट केलेली नाही आहे. आता हा पैसा गेला असेल कोणाकडे? ज्यांचा म्हणजे मंत्री महोदय, माजी मंत्री धनंजय मुंडे साहेबांचे अत्यंत जवळचे walmik karad आहेत आणि वाल्मिक कराडाशिवाय पानही हलत नाही असं त्यांच्या स्वतःच्या भगिनी म्हणजे धनंजय मुंडेंच्या भगिनी ज्या आज मंत्री आहेत त्या पंकजाताई स्वतः बोललेल्या नारायणगडावरून की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही. याचा अर्थ मग ते पन्नास लाख रुपये जी खंडणी घेतली होती वाल्मिक कराडनी, हा पैसा कोणाला दिला, कोणाकडे गेला, मग ह्याची अजूनपर्यंत चौकशी का होत नाही? असो, हा पण एक आपण बाजूला मुद्दा ठेवू. इतके वाईट आणि गंभीर स्वरूपाचे आरोप झाले मंत्री माजी मंत्री धनंजय मुंडे साहेबांवरती. म्हणजे अंजलीताईंनी आरोप केले असतील, जितेंद्र आव्हाडांनी आरोप केले असतील, suresh धसांनी आरोप केले असतील किंवा तृप्ती देसाईंनी आरोप केले, बऱ्याच लोकांनी आरोप केले. म्हणजे त्यांच्यावरती पीक विमा घोटाळा केला, जे suresh धसांनी सगळ्यात मोठा घोटाळा दाखवला, त्यांच्याकडे असे मोठमोठे कागदाचे बंडल होते, हे बंडल आता गेले कुठं? त्यांनी सांगितलेले की माझ्याकडं पूर्ण पोतीच्या पोती भरून डॉक्युमेंट आहेत जे पीक विमा पीक विम्याचा घोटाळा केल्या प्रकरणी आहेत. म्हणजे अख्ख्या तालुक्यातल्या लोकांनी पीक विम्याचा फायदा उचलला आहे, बाकीच्या ताल राज्य तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांनी देखील त्यांना मिळालं नाही, पण त्यांच्या नावावरती आमच्या ह्या तालुक्यातल्या लोकांनी पीक विमा उचलला आहे. हा पीक विम्याचा घोटाळा, हार्वेस्टरचा घोटाळा, त्या शेतकऱ्यांनी हार्वेस्टरचं ते अनुदान अनुदान मिळावं म्हणून करोडो रुपये वाल्मिक कराडला दिले आणि ते वाल्मिक कराडनं पैसे कोणाला दिले ह्याचा अजूनपर्यंत चौकशी झाली नाही. प्रॉफिस ऑफिस टू प्रॉफिटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. या सगळ्या मुद्द्यांवरती अजूनपर्यंत साधी सिंपल साधी चौकशी देखील झाली नाही धनंजय मुंडे साहेबांवरती, बरोबर. काल मुलाखतीमध्ये Devendra fadanvis बोलले की धनंजय मुंडे यांच्याबद्दल चार्जशीटमध्ये एक साधी ओळ देखील नाही आणि एक शब्द देखील नाही. खरं तर हाच मोठा प्रश्न आहे की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचं पाणी हलत नाही असं त्यांच्या स्वतःच्या जर बहीण बोलत असतील धनंजय मुंडे यांच्या, तर इतकी मोठी घटना घडली आणि walmik karad आणि धनंजय मुंडेंचं साधं संभाषण देखील झालं नसेल इतक्या त्या कार्यकाळामध्ये, हे कसं काय असू शकतं? जर पानही हलत नसेल एखाद्या व्यक्तीचं तर इतकी मोठी भयानक घटना घडल्यानंतर माणूस सांगतो तरी की बाबा आमच्याकडनं अशी अशी घटना घडली, मग तेवढं तरी तुम्ही त्या चार्जशीटमध्ये दाखल करायला पाहिजे होते की काल Devendra fadanvis साहेब बोलले की धनंजय मुंडेंबद्दल साधी एक ओळ देखील ना चार्जशीटमध्ये. हिथंच तपासावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं ना. जर तुमची त्याच्यामध्ये नोंदच नाही आहे याचा अर्थ असा होतो की तुमचा आणि त्या वाल्मिक कराडचा काही संबंधच नाही, तुम्ही कधी भेटलाही नाही त्यांना, तुमचा म्हणजे ते तुम्ही त्यांना ओळखतही नाही, असंच होतं ना.
आणि याच ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होते तुमच्या तपासावरती. खरं तर त्यांनी सांगितलं की सी आय डीने तपास अतिशय उत्तम पद्धतीने केलेला आहे केला आहे मनापासून धन्यवाद सी आय डीच्या अधिकाऱ्यांचं, एस आय टीच्या अधिकाऱ्यांचं यासाठी मी देतो की जे फोटोज ते खरं तर डिलीट देखील करू शकत होते, परंतु त्यांनी नियती सांभाळली आणि नीतिमत्तेच्या आधारावरती म्हणा किंवा कायद्याच्या आधारावरती, कायद्यावरती बोट ठेवून त्यांनी ते फोटो सांभाळले आणि ते कोर्टासमोर प्रोड्यूस केले आणि म्हणून ते फोटो पूर्ण राज्याला कळाले आणि त्या घटनेची गांभीर्यता किती आहे हे ते समजलं. त्याच्यासाठी सी आय डी आणि एस आय टीच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद, आभार की तुम्ही एवढी हिंमत दाखवली. आता वाल्मिक कराडपर्यंत ठीक आहे, वाल्मिक कराड पण ह्याच्यातनं सुटेल, मी तुम्हाला सांगतोय. धनंजय मुंडेंच्या संदर्भातलं एकही आदेश चौकशीचे दिले नाहीत आणि काल Devendra fadanvis साहेब बोलले की वाल्मिक धनंजय मुंडेंचं चार्जशीटमध्ये एकही नाव नाही आहे, एकही ओळ नाही आहे, तरी देखील नियती म्हणून है ना, नीतिमत्तेच्या आधारावरती धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. खरं तर तीन महिन्यानंतर राजीनामा देणं आणि तेही विरोधकांना भीक मागून भीक मागून भीक मागून मा राजीनामा देणं मागितला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला फोटो व्हायरल झाले त्याच्यानंतर राजीनामा दिला, ह्याला नीतिमत्ता म्हणत नाहीत. सुरुवातीच्या चार पाच दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये आरोप झाल्या झाल्या जर राजीनामा दिला असता तर मात्र आपण म्हणू शकतो की हा नीतिमत्तेला धरून ते लोकांनी राजीनामा दिला. परंतु इतके दिवस उलटून गेल्यानंतर राजीनामा मागितला. खरं तर राजीनामा देऊन खूप मोठे काही उपकार नाही केलेत, त्यांच्यावरती आरोप झालेले, त्या आरोपांची साधी चौकशी देखील तुम्ही केली नाही, ही खा फार मोठी शोकांतिका आहे. म्हणजे तुमचा पक्षाचा एक बूथ प्रमुख त्या ठिकाणी त्याची हत्या झालेली आहे, तुम्हाला त्याच्याशी काही सोयर सुक सुतक नाही आहे, परंतु तुमच्या मंत्र्यांनी, तुमच्या मित्रांनी राजीनामा दिला ह्याच्याबद्दल मात्र तुम्हाला खूप खोलपर्यंत जखम गेलेली आणि अतिशय वाईट वाटलेले. तुम्ही काही काळा काळानंतर मंत्री महोदयांना पुन्हा देखील मंत्रिपदावरती घेऊ शकता, एकंदरीत तुमच्या सगळ्या वागण्यावरनं दिसते. साधी सिंपल गोष्ट आहे, धनंजय मुंडे साहेबांवरती इतके आरोप झाले, एक साधी एस आय टी लावली नाही किंवा एक साधी एक समिती स्थापन केली नाही की झालेल्या आरोपांबद्दल तुम चौकशी, साधी विचारपूस देखील करायची हिंमत केली नाही. मग हे सगळे आता काल बोलले की जर कोणी धनंजय मुंडे साहेबांबद्दल जर कोणी पुरावे दिले तर आम्ही नक्की कारवाई करू. मग anjali damaniya यांनी तुम्हाला मंत्रालयामध्ये भेटून पुरावे दिले, अजित पवारांना पुरावे दिले, प्रत्येक वेळेला तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवले किंवा समाज माध्यमांच्या समोर त्यांनी पुरावे माग दिले, सोडले, दाखवले. मग हे पुरावे असताना जर देखील तुम्ही कारवाई करत नसाल तर तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते पुरावे पाहिजे होते याची देखील एक व्याख्या अख्खीची अख्खी तुम्ही सांगायला पाहिजे होती काल की अशा अशा स्वरूपाचे जर पुरावे असतील तर आम्ही कारवाई करू. कारण तुम्ही त्या अगोदर देखील बोलत होता, अजित पवार देखील बोलले की धनंजय मुंडेंच्याबद्दल कुठलाही पुरावा नाही, त्यामुळे धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत, ज्या दिवशी पुरावा सापडेल त्या दिवशी राजीनामा देऊ. मग जर पुरावेच नाही आहेत म्हणता, मग धनंजय मुंडेंचा तुम्ही राजीनामा घेतला कसा किंवा त्यांनी दिला कसा?
ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट फार संशयाची दिसते. तुम्ही बोलला आणि अजित पवार बोलले. अजित पवारांनी खरं तर ती प्र त्यांच्या पक्षाची हे नोट देखील काढली होती. त्या नोटमध्ये असं लिहिलेलं की धनंजय मुंडेंनी त्यांच्या चार्जशीटमध्ये खरं तर ह्या केसमध्ये उल्लेख नाही आहे किंवा हात नाही आहे, तरी देखील त्यांनी नियतीला धरून नीतिमत्तेच्या आधारावरती त्यांनी हा राजीनामा दिला. त्याच क्षणाला किंवा पाठीमागे दहा पंधरा मिनटं अर्धा तासाच्यामध्ये धनंजय मुंडेंकडून एक ट्विट आलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं सांगितलं की माझी तब्येत खराब असल्यामुळे मला मी त्या मंत्रिपदाच्या वरनं बाजूला होतो आहे. म्हणजे त्यांनी एवढी देखील हिंमत दाखवली नाही की मी नीतिमत्तेच्या आधारावरती राजीनामा दिला. याच्यामध्ये तुमच्या दोघांमध्ये म्हणजे सरकारमध्ये आणि धनंजय मुंडे साहेबांमध्ये काहीतरी मॅच होते असं वाटतं का तुम्हाला? अजिबात नाही. तुम्ही म्हणता नीतिमत्तेच्या आधारावरती दिले, ते म्हणतात माझी तब्येत खराब आहे म्हणून मी राजीनामा दिला. मग नक्की जनतेने यातलं काय पकडायचं? तुम्ही जबरदस्तीनं जनतेवरती जनतेवर हे लादताय का की धनंजय मुंडे साहेबांनी नीतिमत्तेच्या आधारे राजीनामा दिला? ते त्यांना असं वाटतही नाही की मी नीतिमत्तेच्या आधारावर राजीनामा दिला. त्यांना वाटतंय की मी आजारी आहे म्हणून मी राजीनामा दिला. मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोण देणार आहे? हे सगळं संशयाच्या अवतीभोवती का फिरते? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुणी द्यायला पाहिजेत? ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जनतेला कोण मूर्खात काढतंय का? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं आणि खरोखर संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळेल का ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.